नमस्ते मित्रांनो, rashiraz या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर पाहूया जन्मांक एक असणाऱ्या व्यक्ती असतात तरी कशा. कोणत्याही महिन्याच्या एक, दहा, एकोणीस किंवा अठ्ठावीस तारखेला जन्मलेल्या व्यक्तींचा जन्मांक एक असतो. अंकशास्त्रात जन्मांक एक हा सगळ्यात चांगला मानला जातो. जन्मांक एक असणाऱ्या व्यक्ती उपजतपणे नेतृत्व गुण करणाऱ्या असतात आणि महत्त्वाकांक्षी असतात. त्यांचा मुख्य ध्येय आपापल्या क्षेत्रात एक नंबरला पोहोचणं हे असतं. या व्यक्ती अगदी गल्ली गल्लीतल्या क्रिकेट टीममध्ये असल्या तरी तिथे त्या कॅप्टन असण्याची शक्यता असते किंवा त्यांचे ध्येय कॅप्टन होण्याचं असतं. नोकर असण्यापेक्षा बॉस असणं त्यांना जास्त आवडतं. इतरांच्या हाताखाली काम करणं, दुय्यम स्थान स्वीकारणं त्यांना आवडत नाही. इतरांच्यावर सत्ता गाजवण्याची उपजत महत्त्वाकांक्षा त्यांच्यात असते. त्यांच्याकडे उत्कृष्ट व्यवस्थापन कौशल्य असतं. त्यांना पाहिजे असलेली गोष्ट या व्यक्ती मिळवतातच. त्यांचे राहणीमान उच्च दर्जाचे असते. या व्यक्ती आपापल्या क्षेत्रात नव्या युगाची सुरुवात करणाऱ्या असतात. त्या दिलदार, अनेकांच्या पोशिंदा, सगळ्यांना सांभाळून घेणाऱ्या. कुणावर अन्याय झालेला त्यांना खपत नाही. अगदी त्यांच्या शत्रूवरही अन्याय होत असेल तरी त्यांना ते रुचत नाही. जन्मांक एक असणाऱ्या व्यक्तीशी कोणी शत्रुत्व पत्करले तर त्या शत्रूचा पाडाव होणार हे नक्की असते. पण विशेष म्हणजे शत्रूंना चांगली लढत दिल्यास त्यांचं कौतुक करण्याचा दिलदारपणा देखील त्यांच्यात असतो. कुणी दगाबाजी केल्यास या व्यक्ती त्याचा निर्दयपणे बंदोबस्त करतात. त्यांचे शत्रू त्यांच्या विरोधात गुप्त कारवाया करण्याची शक्यता असते. पण जन्मांक एक च्या व्यक्ती सहसा आपल्या शत्रूंना पुरून उरतात. कोणत्याही महिन्याच्या एकोणीस तारखेला जन्मलेल्या व्यक्तीमध्ये एक या अंकाचे गुणदोष जास्त प्रमाणात आलेले दिसतात. लकी नंबर्स एक, दोन, तीन, चार, फ्रेंडली नंबर्स एक, पाच, सात, अनफ्रेंडली नंबर्स दोन, चार, सहा, लकी कलर्स सोनेरी, पिवळा आणि ब्राऊन. धन्यवाद. अशीच माहिती ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.